नमस्कार मित्रांनो, तुमचं हिंदकेसरी मथुर या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, बिनजोड बिनजोड आणि बिनजोड येत्या तीस जूनला फलटणच्या अड्ड्यावरती तीस जूनला बिनजोडच्या इतिहासातील महामुकाबला होणार आहे आणि तो चालू सीझनचा बादशाह, पेडगाव हिंदकेसरी किताबाचा मानकरी आणि बिनजोडचा एक्का म्हणून ओळखला जाणारा नंदी लखन वेसेस हिंदकेसरी सर्जा. बिनजोडचा बेताज बादशाह आणि वेगाचा शेवट करणारा म्हणजेच सर्जा, या दोघांमध्ये लढत आणि लढत होणार आहे आणि फाटी असणार आहे फलटण. ही बिनजोड अतिशय जबरदस्त होणार आहे आणि सर्वांना एकच प्रश्न पडला असणार आणि तो म्हणजे सर्जा विरुद्ध लखन आहे, पण दोघांचे पैरे नक्की कोण असणार आणि लखनचा पायरा हा एखादा नाशिक रंगी बैल असणार की बकासूर असणार का अजून दुसरा कोण असणार आणि हिंद केसरी सर्जेचा पायरा मथुर असणार की निंबाळकर सरांचा घरचा साज सुंदर पाळणार की दुसरा कोण असणार? तर मित्रांनो, बिनजोड ही शर्यत रणजित निंबाळकर सर विरुद्ध लखन बैलाचे मालक चव्हाण साहेब आणि मोहन शेठ यांच्याबरोबर धरली आहे. तर मित्रांनो, सर्जाचा पायरा हा मान भारत केसरी मथुर सोबत असणार आहे आणि हिंद केसरी लखनचा पायरा हा हिंद केसरी बकासूर असणार आहे. तर मित्रांनो, असे पैरे असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच कोणत्याही कारणास्तव ही शर्यत रद्द केली जाणार नाही आणि ही प्रेक्षणीय लढतमध्ये कोण बाजी मारेन आणि कोण होईन फलटणचा बिनजोडचा मानकरी हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.